मी अरुण घोडके, Shivchintan. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वराज्य स्थापण्यात सह्याद्री पर्वतराजीने फार मोठे सहाय्य केले. सह्याद्रीची उत्तुंग शिखरे, गोदावरी, कृष्णा, कोयना यासारख्या नद्यांची खोरी, समृद्ध फेसाळ लाटांनी स्पर्शित कोकणची प्राचीन भूमी, हे सर्व महाराष्ट्राची जडणघडण करण्यात फार मोठ्या मोलाची ठरली. या भूमीमध्ये सातवाहनापासून मराठ्यांच्यापर्यंतचा स्फूर्तिशाली इतिहास घडला. महाराष्ट्राच्या राष्ट्रीयत्वाचा प्रारंभ सतराव्या शतकाच्या सुरुवातीला होत झाला. या शतकाच्या सुरुवातीस दक्षिणेत सुलतानांच्या राजवटी चालू होत्या. निजामशाहीत आपापसात भांडणात मालोजी भोसले यांना रणांगणावरती मृत्यू आला. सतराव्या शतकात सुरुवातीला लखुजी जाधवराव, निंबाळकर, घोरपडे, मालोजी, विठोजी भोसले असे कितीतरी मराठी सरदारांनी शौर्याच्या आणि कर्तृत्वाच्या सामर्थ्यावरती सुलतान राजवटीत मोठमोठे हुद्दे मिळवण्याचे प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले. त्यामुळे पुढे शहाजीराजेने मात्र याला कमकुवतपणाचा फायदा घेतला आणि आपली हुकूमत वाढवली. शिवाजी महाराजांनी मात्र मावळ्यांच्या मदतीने तीन पातशाही सोडून हिंदवी स्वराज्य स्थापना केली. सागरी सत्तांना आव्हान देण्यासाठी शिवाजी महाराजांनी नौदल उभारले. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अगदी अप्रसिद्ध हीन स्थितीत असलेले लोक भराभर पराक्रम गाजू लागले आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. आज महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. बहुत काय बोलणे. राम.